नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान एक अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक, चवदार आणि सगळेच आवडीनं खातील असा मटकीच्या मोड्याचा पराठा बनवायचा आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेली मटकी दिवसभर एका स्वच्छ कापडामध्ये बांधून ठेवली. तर बघू शकता किती मस्त असं मोडं आलेलं आहे. ती मटकीचं मोडं आपण चांगलं भाजून घ्यायचं आहे ती. नंतर त्याच कढईमध्ये एक चमचा तेल टाकून जिरं मोहरी टाकायचे. मोहरी जिरं छान भाजल्यानंतर कढीपत्ता टाकून घेतला. एक बारीक चिरेला कांदा आणि एक बारीक चिरेला टोमॅटो चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि मिक्सरमधून मी एक 3-4 हिरव्या मिरच्या आणि लसूण बारीक करून घेतला आहे, ते हिरवं वाटण टाकूया. हळद, चवीनुसार मीठ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये हो मसाला. नंतर आपण भाजून घेतलेली मटकीचं मोडं टाकायचं आहे ती, आणि हे पण चांगलं एखाद मिनिट तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. नंतर ह्यावरती एक ताट झाकून फक्त एक 10 मिनिटांसाठी मंद आचेवरती शिजवायचं आहे, म्हणजे वाफेवर शिजवायचं आहे. त्यामुळं पराठ्याची चव एक नंबर अशी लागते. आता पराठ्यामध्ये भरायचं स्टफिंग तर तयार झालेलं आहे. आता आपण गव्हाचं पीठ मळून घेतलेलं होतं, एक 10-15 मिनिटांसाठी ठेवलेलं होतं, त्याचा मऊ गोळा झालेला आहे, तो तोडून घ्यायचा आहे आणि चांगला आपण जसं पुरण भरतो की नाही तशी जागा करून घेऊया, म्हणजे आपल्याला आतमध्ये मटकीच्या मोड्याचं स्टफिंग करता येईल. तर हे मस्त असा गोल तयार करून झालेला आहे. आता आतमधली फिलिंग भरून घेऊया. आता ह्या पिठाच्या गोळ्याचा वरचा जो भाग असतो तो मिटवून घ्यायचा आहे, म्हणजे ती फिलिंग सगळी आतमध्ये मिटवून घ्यायची आहे. बघू शकता आपण पुरणाची पोळी कशी करतो ना, सेम तसं हे फिलिंग आतमध्ये भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं चिमटून घ्यायचं आहे वरचं तोंड. आता हा गोळा लाटण्यासाठी तयार झालेला आहे. ह्याला कोरडं पीठ लावून घेऊया आणि मस्त गोल पातळ पराठा लाटून घेऊया. तुम्हाला कुठल्या साईजमध्ये पाहिजे तशा साईजमध्ये तुम्ही लाटून घेऊ शकताय. तर तुम्हाला मी एक टिप सांगते, हा पराठा बनवण्याच्या आधी तुम्ही जी उसळ बनवता की नाही आतली फिलिंग बनवण्यासाठी, त्याच्यामध्ये जर तुम्ही पाणी टाकलं शिजवताना तर हा पराठा व्यवस्थित लाटता येणार नाही. आता मस्त असा पराठा लाटून झालेला आहे. गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यावरती तूप टाका, तेल टाका, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकताय. आणि दोन्ही साईडनं खमंग असा पराठा भाजून घ्यायचा आहे. कडनं थोडं थोडं तूप टाकलेलं आहे आणि पराठा दह्याबरोबर तुम्ही खावा, इतका टेस्टी लागेल की नाही तुम्ही दुसरं पराठा बनवायचं सोडून टाकाल. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचं पराठे खाल्ला असतील, पण मटकीच्या मोड्याचा हा पौष्टिक पराठा एकदा करून पहा आणि दह्याबरोबर खावा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी गावरानी अस्सल चवला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.